अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगरातील नागरिकांनी महावितरण कार्यालयावर आंदोलन केलंय. केडगाव उपनगराच्या महावितरण कार्यालय संदर्भातील नागरिकांचे विविध प्रश्न प्रलंबित होते. ते सोडविण्यासाठी माजी सभापती मनोज कोतकर यांनी निवेदन देखील दिलं होतं. त्यानुसार महावितरण कार्यालयाकडून 3 जुलै रोजी बैठकीचं आयोजन करून 15 दिवसात लाईट संदर्भातील सर्व प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र महावितरण कार्यालयाकडून काही कामासंदर्भात उपाययोजना केल्या गेल्या नाही. त्यामुळे केडगाव उपनगराच्या प्रश्नाबाबत महावितरण कार्यालयाकडून देण्यात आलेले काही आश्वासनं हवेतच विरले असून संतप्त नागरिकांनी विभागीय महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र आंदोलन केलं. यावेळी अजित कोतकर, सोन्याबापू घेमुड, सुमित लोंढे, विजय सुंबे, अण्णासाहेब शिंदे, ओंकार कोतकर, अक्षय विरकर, सुहास साळुंके, बाळू कोतकर, संकेत वाघमारे, पप्पू पाठक, संकेत शिंदे, ऋषी गवळी, योगेश आंबेकर, शुभम गायकवाड, शुभम आंबेकर, शुभम लोंढे, शिवम अरुण, श्रीनाथ टकले, करण ठोंबरे, स्वराज भोसले, अनिकेत लोंढे आदी उपस्थित होते. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील केडगाव परिसरात नवीन वसाहती मोठ्या प्रमाणात वाढत असून या ठिकाणी विद्युत व्यवस्था नसल्यामुळे परिसरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात अंधार पसरतो. त्यामुळे अंधाराचा फायदा घेत या भागात भुरट्या चोऱ्यांचं प्रमाणही वाढलंय. याकरिता आवश्यक असलेल्या भागांमध्ये नवीन विद्युत पोल, तारा, डीपी पेट्या बसवणं गरजेचं आहे. तसेच काही परिसरांमध्ये विद्युत वाहक तारांमध्ये झाडांच्या फांद्या अडकलेल्या असल्याने सुसाट वेगानं वारा आल्यानंतर तारा झाडांच्या फांद्यांना घासतात. त्यामुळे वेळोवेळी लाईट ये जा करते. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं परिसरातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. परिसरातील नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं आणि तातडीनं सोडविण्याबाबत आपणास यापूर्वी पत्र देण्यात आलं होतं. त्यातील काही भागांमध्ये पेट्या बसवलेल्या आहे. तसेच विद्युत पोल बसवण्याचं काम चालू आहे. परंतु अनेक ठिकाणी विद्युत पोल बसवणं, तारा ओढणं, झाडांच्या फांद्या तोडणं तसेच काही ठिकाणच्या राहिलेल्या पेट्या बसवणं आदी कामं करणं बाकी आहे. ही कामं पावसाळ्यापूर्वीच होणं गरजेचं होतं, तरी देखील पुढील 8 दिवसात ते पूर्ण करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
केडगावमधील सर्व तरुण या ठिकाणी MSCBवर नगर माजी सभापती मनोज कोतकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा घेऊन आले होते. याचं मुख्य कारण असं आहे, एक 20 ते 25 दिवसापूर्वी मनोज कोतकर यांनी महावितरणला निवेदन दिले होते आणि त्यानंतर महावितरणनी एक बैठक घेऊन कामं करून देतो असं सांगितलं होतं. परंतु महावितरणची जी गती आहे ती अतिशय संत गतीने ते काम करत होते. जवळपास 15 ते 20 बॉक्स बसवायचं, मीटर बॉक्स DP box बसवायचं ठरलेलं असताना त्यांनी फक्त अतिशय संत गताने तशी 4 ते 5 बॉक्स या ठिकाणी बसवलेले आहेत आणि या ठिकाणी ज्या लोकांच्या नागरिकांच्या तक्रारी याचं निवारण देखील महावितरण करत नाही आहे. आणि अनेक ठिकाणी झाडांमधून तारी गेलेले आहेत, अनेक ठिकाणी पोल वाकलेले आहेत. महावितरणनी यापूर्वी आश्वासन बैठकीत असं आश्वासन दिलं होतं तर येत्या 20 दिवसामध्ये आम्ही ज्या ठिकाणी पोल वाकलेत ते सरळ करून देतो, तुम्हाला जे DP box आहेत ते बदलून देतो, ज्या ठिकाणी झाडातून तारी गेल्यात ते झाडं कट करतो. या ठिकाणी अतिशय संत गतीने या ठिकाणी महावितरणचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी 20 पेट्या बसवायच्या आहेत तिथं 4 पेट्या आत्ताशिक बसवल्यात, 5 पेट्या आत्ताशिक बसवल्यात. ज्या ठिकाणी तारी गेल्यात ते झाड अद्याप तरी कापलेलं नाही. आत्ता म्हणतात आम्ही आत्ता पाठवतो, लगेच पाठवतो, अद्याप तरी त्यांनी कुठलंही काम सुरू केलेलं नसल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आल्यानंतर या ठिकाणी महावितरणचं प्रशासन जागं झालं आहे आणि त्यांनी हालचाली चालू केलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक ठिकाणचे पोल हे पडण्याच्या परिस्थितीत आहेत. तर ते म्हणले येत्या 2-4 दिवसात आपण परत बैठक घेऊन आपण ज्या ज्या ठिकाणी या अशी परिस्थिती आहे ती आपण लवकरच व्यवस्थित करू. या ठिकाणी या आश्वासनावर आम्ही आज या ठिकाणी माघारी फिरतोय, पण शुक्रवारपर्यंत जर बैठक घेऊन जर कारवाई केली नाही तर पुन्हा मोर्चा घेऊन येऊन या ठिकाणी मोठं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
महावितरण कार्यालयाकडून केडगाव उपनगरात स्मार्ट मीटर बसवण्यात आल्यानं नागरिकांना 3 पट लाईट बिल आकारणी होती. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. तुमच्याकडून सांगण्यात आलं होतं की ज्या नागरिकांना विजेच्या बिलाची जास्त आकारणी झाली असेल ती वीज बिलं कमी करून देऊ, मात्र अद्याप कोणाचंही वाढीव आलेलं वीज बिल कमी करण्यात आलं नाहीये. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम तात्काळ थांबवा आणि बसवलेलं स्मार्ट मीटर काढून घेऊन जावे. माजी सभापती मनोज कोतकर यांच्या आंदोलनामुळे तरी वारंवार खंडित होणारी लाईट आता जात नाही. पुढील 8 दिवसात केडगाव उपनगराचे लाईटचे प्रश्न त्वरित मार्गी लावावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिलाय. तर यावेळी महावितरण कार्यालयाकडून आंदोलन करताना सांगितलं की केडगाव उपनगराच्या लाईटच्या प्रश्नाबाबत तातडीची बैठक घेऊन कामाचं नियोजन करू आणि सर्व प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन देण्यात आलंय.
आज या ठिकाणी आम्ही केडगावातील जवळजवळ 50 ते 60 युवक या ठिकाणी आपल्या MSCBच्या ऑफिसला निवेदन द्यायला पुन्हा एकदा आलो. कारण की काय 20 दिवसापूर्वी यांची मिटिंग झाली. मिटिंगमध्ये MSCBच्या जे ऑफिस आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांची अशी मिटिंग झाली की केडगावमध्ये जेवढे प्रॉब्लेम असतील त्यामध्ये झाडामधून जे तारा गेल्यात त्या ताऱ्यामध्ये शॉर्ट सर्किट होतात, काहींना जे इजा पोहोचते ते एक, अजून जे स्मार्ट मीटरबद्दल आमचं अतिशय त्याला केडगावकरांच्या वतीने एकदम विरोधच आहे. कारण की या ठिकाणी आपण पाहतो की केडगावातले असे बरेचसे जे सर्वसाधारण जे मजूर कामगार आहेत त्यांच्या घरी 20-20, 30-30 हजार जे लाईट बिल येते, बरं ते लाईट बिल आल्यानंतर ते जर जेव्हा MSCBमध्ये येतात, तक्रार करतात, त्यावेळेस त्यांची आधी तक्रार कोणी घेत नाही, त्यांना अतिशय उडवडीचे उत्तर देतात. MSCBच्या केडगावच्या ऑफिसला जर कोणी फोन केला तर ते फोन सुद्धा कोणी घेत नाहीत. अशा ज्या बऱ्याचशा तक्रारी आहेत. त्याच्यानंतर झाडाचं एक आहे आणि जे DP बसवल्यात, DP आम्हाला सांगितलं 20 ते 30 DP केडगावमध्ये बसवायच्यात, त्यातले फक्त 5 ते 6 DP बसवल्यात त्यांनी. आणि काम असं ह्या पद्धतीने होते, त्या जे DP बसवा 2-2 वर्ष होते, अशा ह्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्याच्यानंतर कर्मचारी, आता केडगावातील लोकसंख्या जवळपास आपण पाहतो तर 1 लाखच्या आसपास लोकसंख्या झालेली आहे केडगावच्या. एकदम झपाट्याने जे वाढत असं नगर शहरामध्ये तर केडगाव वाढते, पण त्याच्यामध्ये आपण पाहतो की 5 ते 6 आम्हाला कर्मचारी आहेत प्रभाग क्रमांक 17मध्ये, 16मध्ये 2-3च आहेत, त्यात ते पण आमचे फोन उचलत नाही, लोकांचे कोणी फोन उचलत नाही. मग आम्ही जायचं तर कुठं जायचं, असा हा गंभीर प्रश्न आमचा निर्माण झालेला आहे. आता आम्ही आज आलोय तर ते म्हणजे आपण 2-3 दिवस आपण हे जे पोलचं शिफ्टिंग आहे किंवा काय पोल जे वाकडे झाले, कुठं काय झाले ते आपण करू. आता याच्यानंतर तुम्ही पाहता 15-20 दिवसात आपलं गणपती येणार आहेत, तर गणपती समजा गणपती काय बरेचसे मंडळ हे पोला शेजारीच आहे, म्हणजे ओपन स्पेसमध्येच आपला गणपती बसवतो. तर पोल जे पडायला आले ते पडले, मंडळावर पडले, गणपती पडले, मग त्यावेळेस आम्ही कोणाकडे जायचं?
आज 12 ऑगस्ट आम्ही केडगावच्या वतीने मनोजदादा कोतकर यांच्या नेतृत्वाखाली महावितरण येथे निवेदन देण्यासाठी आलो असता आज प्रामुख्याने आमच्या केडगाववासियांच्या वतीने प्रमुख मागण्यांमध्ये आम्ही आज महावितरणला सांगितलंय की आम्हाला केडगाव उपनगर जे झपाट्याने वाढते त्यामध्ये तुमच्या कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी आहे, तुमचे कर्मचारी कॉल घेत नाहीत, फोन उचलत नाहीत. त्यानंतर आमचे जे झाडांमध्ये तारांचं प्रमाण जे वाढले ते अतिशय जास्त झाडं तारांमधून गेलेले आहेत आणि ते ट्री कटिंग बाकी राहिलेली आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा भागामध्ये पोल वाकलेले आहेत, ते आता गणपती येतील, गणपती मंडळामध्ये ते पोलमुळं शॉर्ट सर्किट होऊ शकतो. असे 5-6 प्रकारचे मुद्दे आम्ही महावितरणला सांगितले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा की आम्ही स्मार्ट मीटरच्या पूर्ण विरोधात आहेत. केडगावकरांच्या वतीने दादांनी आधी देखील सांगितलंय आम्हाला स्मार्ट मीटर नकोय, कारण की एका एका घराला त्यांच्या 10 पट 20 पट बिल येऊ राहिले. 2 खोल्यामध्ये राहणारा माणूस 70,000 रुपये बिल कसं येणार? हे प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला आज देखील व्यवस्थित उत्तर मिळाले नाही. आम्ही त्यांना निवेदनं भरपूर वेळेस दिलेले आहेत, पण निवेदन माणूस किती वेळ देणार, किती वेळा त्यांना आपण निवेदनं देणार, किती वेळा चकरा मारणार. मीटरमध्ये फॉल्ट असला तुमच्याकडे 4 वेळा यायचं, तुमचे मीटर द्यायचे, ते म्हणणार त्याच्यावर काम चालू आहे. हे असं किती दिवस चालणार आहे? त्यामुळं केडगावकरांचा रोषाला महावितरणला सामोरं जावं लागेल.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.